बापरे, 500 500 नोटा, धन एकदमच आलंय. हे हा पिंकी पॉंकी मस्त वाटतोय, हे बघ.
हा.
घेऊ हा, छान आहे ना. कुठे गेली होती तू चकुली? कुठे गेलेली? आणि हे बहू घालून कुठे चालली तू? इकडे बघा, इकडे हाय करा, हाय हाय कर, हाय करा, हाय, असं असं हात दाखवा, हाय, हॅलो हॅलो करा. वा, लाजली पोगी, लाजली लाजली लाजली.
Hello guys.
So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असेल. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, दिवाळी चालू झाली आहे आणि सगळ्यांची एकदम लगबग लगबग चालू असेल. आमच्याकडे अजून लगबग नाही आहे, कारण की सगळे आमची गेली गँग गावाला, आज सकाळीच गेलेत सगळे.
शॉपिंग चालू असेल गावी.
सो आम्हाला सुट्टी नसल्यामुळे आम्ही नाही गेलो आहे गावाला, सगळी गँग गेली आहे. सो सगळे फराळ वगैरे सगळं पाठवून दिलं आहे. त्याचा व्लॉग काय करताना आला, कारण की मी रात्री लेट आलो. सो आज धनत्रयोदशी आहे ना, आज धनत्रयोदशी आहे.
हो,
सो सगळ्यांना दिवाळीची सुरुवात झाली कालपासून, वसुबारसपासून. सो सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तुमची दिवाळी खूप अशी छान जावो आणि आमची पण छान जावो. सो आता आम्ही चाललो आहे मार्केटला, एक फुलं वगैरे बघूया आणि आमची गाडी पण सर्व्हिसिंगला टाकायची छोटी.
कशासाठी चाललोय पण आपण?
सो ती गाडी पण सर्व्हिसिंगला टाकू आणि मग फुले वगैरे काय लागणाऱ्या वस्तू आहेत त्या पण घ्यायच्या आहेत. सो चलो, सॉरी दाखवत नाही, ते घ्यायचे, गोळी खायची आहे आता आम्हाला.
हा, आणि हे काय दाखवताय तुम्ही?
सो चलो let's go. Handsome दिसतोय हो मी. बस काय आंघोळ केली वाटत नाही, आंघोळ केले एकदम फ्रेश.
आंघोळ केली आहे?
हो तर काय आता मोठी गाडी पुसून घेणार सगळीच. मॅडम आज फर्स्ट टाईम पहिल्यांदा एकट्याच गाडी घेणार आहेत. मी ही गाडी घेतली आणि ते ॲक्टिवा घेणार आहेत. ॲक्च्युली ती ॲक्टिवा आपल्याला सर्व्हिसिंगला टाकायची आहे. सो फर्स्ट टाईम ते आता आपल्या एरियाच्या बाहेर जाणार आहेत. चलो let's go. Boom boom boom. मला ठोकायला येऊ नका इकडे. हे घ्या, पुढे घ्या, लाईट चालू आहे, बंद करा ना लाईट.
बंदच केले काय?
तू काय कुठलं बटन बंद केलंस? ते अप्पर आणि डिप्पर आहे, मोठं आहे पुढे आणि मागे. हे बघ इथे नाही, नाही ते ते कर अजून एक. हां
हे मला सांगितलंच नाही शिकवताना.
हां ना, ड्रायव्हिंग स्कूलला तेच नाही झालं ना माझ्याकडून.
शिकवताना हे एवढंच सांगितलं काय, इंडिकेटर लेफ्ट राईट आणि हे अपर डिपर आता सांगितलं हे.
हां सो वाईज मॅडमना घ्यायचे फटाके. घ्या की आता फुलभाजी घ्या ना आता.
हा घेऊ काय? हा वाला
तुम्हाला कुठला पाहिजे तो घ्या, तो वरचावालाच, फर्स्टवालाच घ्या.
मोठावाला
मोठा फुलभाजी. अजून काय घ्यायचं? पाऊस आणि काय घेतलं? फुलभाज्या कोणता घेतला? एवढा मोठा?
येलो नको, राहू दे.
छोटीवाली घ्यायची ना, 15वाली कॅन्डी. <laughs> आणि आयटम बॉम्ब नको, आयटम बॉम्ब आहे ऑलरेडी माझ्या याचा.
ही चक्र चक्र चक्र.
तो कधी कधी फुटतो. हां चक्र मीच फिरतो आता चक्रासारखा, कर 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 कर.
बरोबर.
दिवाळी संपायला आली नाही आता कंदील घेत.
कुठे गेले?
विचार की आतमध्ये असतील ते. आहेत का? हे कॅन्डल चांगली आहेत हो.
हे बघा घेतलंय मी.
अरे बापरे, आपल्या दोघांची चॉईस कशी काय सेम? माझी एकच चुकली. हे हा पिंकी पॉंकी मस्त वाटतोय, हे बघा.
हा
घेऊ हा, छान आहे ना? हां चलो हा घ्या. आणि काय घेताय आता? हे काय आहे?
हे घेऊ की हे?
अच्छा, ह्याच्यात काय ठेवणार पण तुम्ही?
ह्याच्यामध्ये नाही का ते दाखवतात असं पाणी टाकायचं आणि मग तेल टाकायचं. <laughs> झाडू.
हे काय घेतलं तुम्ही? झाडू एवढी छोटी पण येते आणि मस्त आहे रे छोटूशी. तुम्हाला रोज झाडायला बरी पडेल.
म्हणजेच आहे का?
<laughs> हे लक्ष्मीचे पाय घेताय का? हे चांगले आहेत.
हे काय माझे आहेत, माझे आहेत ना.
हां तुमचे? जाऊ देत आता काय बोलणार. हे पण दिवे आहेत काय? 50 डिलाइट्स दिवे.
विचारा
हां विचारा त्यांना.
किती दिले का प्राईस? 450.
हां हे छोटे छोटे मस्त आहेत की, मोठे नको. हां हे छोटे छान आहेत. किती आहेत हे? पाचच आहेत.
हा
हां पाचच लागतात, पाचच लागतात.
हे लक्ष्मीपूजनला बोलतात का?
आज धनत्रयोदशीला लागतात. असू दे, चल घे. त्याच्यावर काय आता बघते. कुठे गेली होती तू चकुली? कुठे गेलेली? आणि हे बहू घालून कुठे चालली तू? इकडे बघा, इकडे हाय करा, हाय हाय कर, हाय करा. हां असं असं हात दाखवा. हाय हॅलो हॅलो करा. <laughs> कुठे गेलेली तू? कुठे? काय काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला? तिकडे आहे, कुठे आहे? चौकी पाहिजे तुला?
कुठे कुठे?
चौकी कुठे आहे? चौकी हाय कुठे? चौकी हां लाला लाला, हा हिची भाषा काय आम्हाला कळेना झाली अजून. कुठे? चला दाखवा कुठे आहे चौकी? कुठे आहे? इथे आहे चौकी. इथे आहे. तुला बरोबर माहिती चौकी कुठे आहे? हां कुठे? बघा खोलून खोला. थांबा,
हॉलमध्ये
कुठे हाय? हा हाय हाय. नाही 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 नाही, हाय की नाही? नाही हाय. चौकी, आमच्या पोगीची चौकी.
आहेत का त्यांना पुरणार एवढे?
ते हाय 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 ना. हे मान बघ जी, हाय हाय हाय.
नाहीये ग, नाहीये, खाली आहे, खाली आहे तो,
हातात पकड. सांग काकीला हाय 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 म्हण.
खाली आहे ग, संपलेला आहे, संपलाय.
हाय ना, हाय ना, हाय सांग. हाय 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 म्हण.
आहे
हाय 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 हाय. द्या. वा द्या म्हणून, द्या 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 म्हणा, द्या म्हणा, द्या.
काय द्या?
काकाला नाव सांगू?
हातात पाहिजे.
मग ती हातात घेऊनच खाणार.
तुझ्या हाताला काय लागले ग शाई?
तू सांडलंस खाली, पाडलंस बघ छकुली. काय पाडलंस खाली?
फुले.
पाडलं ना तिने सगळं अंगावर.
खाल्ला सगळा अख्खा?
मग ती डायरेक्ट तोंडात टाकलं.
मी पण टाकतो.
हे घे,
दात किडतील. आहेत काय दात?
दे इकडं हातात.
हा काय ग?
ती खाणार. एवढं खाणार तू सगळं? एवढं खाणार?
खाते ती.
हा बघ खाणार है ना, खा.
अख्खा अख्खा टाकते तोंडात.
हो हळूहळू खा पोरी. पाणी आटो सांडलंस, उचलते.
अडकेल ना.
गुड गर्ल. हे दे एक एक अजून.
त्यांना दे. देऊ का दीदीला?
दीदीला देऊ काऊला.
हा आता तो तू खा.
एक तू खा. थांबा थांबा, हळूहळू खा, घास लागेल ना. हळूहळू खा.
पुन्हा खायची.
संपा आता, संपा.
आणि आम्हाला आम्हाला
काकीला कुठे आहे? संपा सांग, संपा संपा सांग काकीला.
काय काकांना
संपा हातान दाखवते ना.
दे.
संपा संपा सांग, संपा
बघू संपला. आणू अजून पाहिजे का अजून? नको. हे मस्त आहेत ग बो तुझे.
संपा सांग.
माझेच घातले ती.
बो घालून गेली होतीस कुठे तू? बो
तिने माझेच घातले.
कोणी घातले? तुझी हेअरस्टाईल कोणी केली?
काकी काकी.
बो
हे म्हणजे काय?
काकीकडनं घेऊन या. घेऊन या, घ्या काकीकडनं द्या आम्हाला द्या,
द्या, हे घ्या.
अजून द्या. या घेऊन. एक दीदीला द्या आणि एक दादाला द्या.
दादा.
दादाला द्या एक.
एक तर आम्ही दीदी दादाला आणलंय.
हा आणते आणते, ते बघ आणलं आणलं, हे तुमच्यासाठी आहे.
गपचूप बसून खायचं. हा तिला पण दे.
या इकडे, या इकडे, या इथं
दीदीला दे, दीदीला पण दे.
कसले?
कसले
बसा तिथं. <laughs> अरे पडली. <laughs> जावर चढावर ये डपा.
पडला.
खिचडी करू ना हो.
अरे आले आले, घ्या आम्हाला. <laughs> पाडशील.
आता
काय करू, फोटो काढू तुझा? हे बघ फोटो काढला. बघ
काकी.
ए आपण संध्याकाळी, ए पोरांनो, संध्याकाळी आपण जाऊ फटाके उडवायला
टाकी कुठे? टाकी काकी आहे. आणि काका कुठे आहे?
काका.
कुठे आहे
मी पाऊस उडवणार.
खाली.
काका? कुठे आहे?
आपण सियाला घेऊन जाऊयात.
काकी
काका.
काकी काकी.
काकी. मी पाऊस.
प्या, मग नानू देतो तुम्हाला.
हे कुणी केलंय?
प्या, सांडू नका.
तूच गेला असशील.
प्या.
मी नाही
धर.
आहे ना मम त्याच्यात?
तिथं बसून खायचं, वरती खायचं नाही, बसून खायचं.
हां आहे काय मम? का नुसतं तोंडाला लावलंयस?
चला पुढे.
आहे मम?
येते चल,
मस्त. आता नानू पाहिजे तिला, पोह्यांमधले नानू पण पाहिजेत है ना?
खाली बसून खायचं नाही, खाली बसून.
नानू पाहिजे, नानू तिला, नानू पाहिजे.
तिला शेंगदाणे वगैरे द्या खायला. खाईल ना ती शेंगदाणा?
थांबा, छान छान आहे. हां खा. छान आहे. वा लाजली पोगी, लाजली लाजली लाजली.
हे धर, हे धर, हे धर.
नको नको, ती घेईल ती. ना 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 ना.
नाही,
हां तुझा चमचा घे, तिचा चमचा बुडवत जागा नाही पुरत तिला. मारा तिला, मारा.
हे धर, हे धर, घे धर, हे धर, घ्या.
या घ्या. कसं आहे सांगा मला. कसं आहे? छान आहे. नाही कसं आहे चुकली, कसं आहे?
खा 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 खा.
सो गाईज बच्चे कंपनी सगळी गेली आता घरी आपापल्या. सो आता आमचा जेवणाचा प्लॅनिंग, कारण की संध्याकाळी धनत्रयोदशीची तयारी करायची आहे. सो आम्ही थोडक्यावरच भागवलं आहे आज. ती म्हणजे दाल खिचडी मॅडमनी बनवली इकडे दाल खिचडी एकदम मस्त स्पेशल. डाळ कुठली टाकल्यात तुम्ही त्याच्यात? मला डाळ नाही दिसत आहे.
ह्याची मूग डाळ
आणि आता जातोय मस्तपैकी वरून तडका, असा झणझणीत असा तडका, सन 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 सन. आता हा तडका काय करणार तुम्ही? अरे कॅमेरा ह्याच्यात डायरेक्ट त्याच्यात थोडंसं लाल मिरची टाका ना.
ह्याच्यात टाकणार.
सो गाईज फायनली इकडे आपली दाल खिचडी एकदम रेडी झाली, मस्तपैकी झमझमीत असा वास येतोय, सुंदर असा स्मेल. तूप टाकलं असं मस्त वरती. त्याच्यानंतर इकडे पापड आहे, तिकडे लोणचं आहे. सो आज दाल खिचडी मस्तपैकी खाणार आम्ही. सो गाईज फायनली आता वेळ झाली तयारी करायची, सगळी तयारी झाली आहे. सो आता हे सगळं लावायचं, हे डोरला लावायचं, कंदील पण लावायचं. त्याच्यानंतर मॅडम इकडे तयार झाले आहेत फायनली. म्हणजे अक्षरशः 1.5 तास मी वेट केला आहे आणि मी साधा टी शर्टवर आहे.
दिवे लावायचे. 1.5 तास नाही.
आणि बाबा साडी घालायला 10 तास लावले त्याने.
चल. हा, आणि मी रांगोळी काढली.
दिवे विजायला लागले का गं?
हा चला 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 लवकर. नाही लवकर
हो चला पळा पळा. माती सुक्याच आहेत काय? तेल नाही लावला का तिला?
लावलंय लावलंय.
सावकाच्या खाली रांगोळी पिसकडल सगळी.
सो गाईज इकडे मॅडमनी काढली रांगोळी. शुभ धनत्रयोदशी.
पडणार.
इकडे काही तिकडे आहे तो वाऱ्यानं आहेच राहणार तसं पण.
मग असं लावू.
तर मित्रांनो आता भटजी रेडी झालेत. त्याच्यानंतर आपण हे सगळं धनत्रयोदशीची आजची पूजेची तयारी करतोय. सो इकडे घेतले आपण 5 मडके, त्याच्यात 5 कडधान्य 5 प्रकारची. त्याच्यानंतर फोटो झाला, नारळ झाला, फुलं झाली, पानं झाली, आंब्याची पण पानं झाली. अजून काय राहिलं ग?
दिवा लावायचं.
हां हां दिवा लावायचा.
दिवा.
वात वात कुठे आहेत? झाली काय वात बीत तयार करू?
हो, एक दिवाचं देवाजवळ लावते.
तेल ते टाकू नका. चला देवबाप्पा करूया.
लक्ष्मीचे परत अशीच केली.
<laughs> लक्ष्मी पाठ पाठ म्हणला तसं लक्ष्मी आमची लगेच बसली पाटावर. असं या इथं
3 मिनिट आहे ना.
हा, एकावरती काय ठेवू?
ती मटके ठेवायला जागा आहे काय?
आहेत नाही, इथं ठेवते ना.
आणि काय त्याच्यावरती गणपती बाप्पाची मूर्ती आणि कान्हाची मूर्ती.
ये इकडे.
जा त्या देवाऱ्यात बघा गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आता आमची लक्ष्मी हल्ली, लक्ष्मी हल्ली.
सावकाश पडेल तुला.
लक्ष्मी कुठे चाललीस तू?
नाही नाही नाही, काय नाही, काय नाही.
थांबा, काय नाही काय नाही, तुला नाही, तू टेन्शन नको घेऊ.
गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि ते श्रीकृष्णाची मूर्ती.
तुम्ही इथंच बसा. हां आपण इथेच बसूया है ना?
दीदी
दीदी आहे, दीदी नाही जात कुठे.
हा, आणि ते ते हळदी कुंकवाचं आहे ना, ते पण दे. हा, सावकाश लागेल नाही तुला. बस, ये आता तशी.
झालं का? आता हे मटके सगळे धान्याचे मटके 5 लावा समोर. जागा आहे का बघा. हां आतमध्ये लावा थोडी फुलं ठेवायला पण जागा.
फुलं खाली ठेवूयात ना.
हां तरी पण चालते, खाली पडणार नाहीत ना ते?
नाही.
ओके. 3
1, 2, 3 3च ठेवायची.
4 हां त्याला नारळाला हळदी कुंकू लावा, वरती एक फूल ठेवा नारळावर, है ना?
5 5 हे नको, हे नको. ते बघ, ते बघ, काय पण
ओम नारायण म्हणा, म्हणा ओम नारायण मा केशवाय नमा म्हण,
हिला सांगा हिला.
तू म्हण ना.
व्हिडिओ बनवतात काका, काका व्हिडिओ बनवतात.
आणि काय?
आणि काय ठेवायचं? टिका टिका बघ, टिका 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 बोल, मला लावायचं टिका. ठोक ठोक ठोक. हे बघ, हे बघ, हिला लावायचं टिका टिका टिका. लावलं बघ टिका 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 टुकू टुकू.
इथं अल्टरनेटला.
आई कशी दिसते टुकूला.
बापरे, 500 500 नोटा, धन एकदमच आलंय. ह्याच्यावरती तांदूळ टाकून फुलं ठेवतात ना?
हा काय?
शिवे सर्वार्थ साधिके. ठेवा अशीच राहू दे, असू दे. तांदूळ टाका आणि एक फुल ठेवा. हे घ्या.
शिव सर्वार्थ साधिके. ठेवा तिथं.
किती देऊ?
हां तिथं ठेवा. इथे समोर ठेवला तरी पण चालते. हां इथेच ठेवा. इकडे घ्या, इकडं. ते सपळायचं असतं असं 3 वेळा. 3. Very good. पाया पडा. दिवे नाही लावला ते?
ते तिकडे लावता मला
दोन लावा ना, दोन बाजूला.
बाहेर पण लावते इथे. काय मागता देव धनाकडे, धनत्रयोदशीकडे?
धनाकडे धन मागतात, अजून काय मागणार? झाली पण ते लावून?
हो, दोनच लावले, तीन लावले.
3 बस झाले.
चल.
चलो. येवलं पाहून इथलं सगळं आता आवरायला घ्या.
आता काय आवरायचं झालं? आजचा दिवस सगळं, आजचा दिवस तर राहू दे.
झालं ना? हां हां, आजचा दिवस राहू दे की. ते नाही आवरायला सांगितलं, हे बाकीचं सगळं उरलेलं सामान.
हां,
तर मित्रांनो आत्ता आपली झाली धनत्रयोदशीची सगळी पूजा. राज कदम काय अजून आलेले नाहीत आमचे. सो आता आम्ही जेवायला बसतोय. आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So stay tune. So चलो आता भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, take care, bye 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 bye, happy Diwali again.
bye, happy Diwali.